या बया, मेन टॉपिक तर बाजूलाच राहिला.
आता बस झालं.
काय बा बोलली होती मी? एकदा एकदा ही पोरगी मला एका डायलॉगचं पैसे घेते की हो, एका डायलॉग मागे. बोल बाई, काय बोलली होती?
doctor आपल्याला फक्त मेडिसिन्स देऊ शकतो, तो आपल्या वतीने खाऊ नाही शकत.
doctor आपल्या वतीने doctor आपल्याला मेडिसिन देऊ शकतो, पण तो तुमच्या बदली मेडिसिन खाऊ नाही शकत. एक्झॅक्टली तसंच गुरु, मेंटॉर तुम्हाला दिशा दाखवू शकतो की असं कर, असं नको करू. आणि त्या रस्त्यावरनं त्या त्या दिशेने चालण्याचं काम, नियमितपणे चालण्याचं काम हे तुमचंच आहे. सो प्रत्येक क्षेत्रामध्ये मग जिमला कसं इन्स्ट्रक्टर असतं, योगाला इन्स्ट्रक्टर असतं, स्विमिंगला इन्स्ट्रक्टर असतं, तसं जर तुमच्या लाईफमध्ये कोणी तुम्ही कोणाला गुरु मानत असाल तर तो जे बोलतो आहे ते करा. ओके, सो तुम्ही नाहीतरी समोरून प्रॉब्लेमचं सोल्युशन विचारलं आणि जर गुरुने सामोन समोरून उत्तर दिलं तर मग आढेवेढे नका घेऊ, लगेच ॲक्शन घ्या. तर माझे गुरु नेहमी बोलते की तुमच्या ॲक्शन्स ह्या तुमच्या गोलला मॅच होत आहेत का, म्हणजे तुमचा जो प्रॉब्लेम असेल त्याला मॅच होत आहेत का. फॉर एक्झाम्पल, आता मी बोरिवलीला आहे आणि मला चर्चगेटला जायचं आहे, ओके, तर मला चर्चगेटचीच ट्रेन पकडावी लागेल, मी विरारची ट्रेन नाही पकडणार. ओके, मग जेव्हा तुम तुमच्या आयुष्यात कुठलाही प्रॉब्लेम असेल, कोणताही, जेव्हा तुम्ही जेव्हा डाऊट घेतात मी हे करू शकेन की नाही, चिंता घेतात किंवा एखादा प्रॉब्लेम समोर येऊन तुम्ही ते करत नाही, तेव्हा तुम्ही काय करतात माहिती आहे, तुम्हाला चर्चगेट या दिशेला जायचं आहे पण तुम्ही या दिशेला जाता. सो तुम्ही ते करत आहात का ते नक्की तपासून बघा. तुमचा तुम्हाला चर्चगेटला जायचं आणि तुम्ही विरारची अपोजिट साईडची तर गाडी पकडत नाही आहे ना, तेव्हा पकडतात जेव्हा तुम्ही अननेसेसरी टेन्शन, स्ट्रेस घेत बसता किंवा समोरून गुरुने सांगितलं आहे ते करा ना गपचूप. सो ते ॲक्शन फॉलो करा. सो गुरुला ना पूर्ण मागचं पूर्ण दिसत असतं की काय आहे. सो ते सोल्युशन तुम्ही जर प्रॉब्लेमचं विचारलं तर सांग करा ना. सो म्हणजे गुरु तुम्हाला दिशा दाखवू दाखवू शकतो, तुमच्या वतीने तुमचं जीवन जगू नाही शकत. एक्झॅक्टली doctor तुम्हाला मेडिसिन देऊ शकतात. डॉक्टरकडे तुम्ही का जाता बरं नसलं की, तसं मेंटरकडे का येतात प्रॉब्लेमचं सोल्युशन विचारायला. सो जर आता सोल्युशन विचारताय तर फॉलोही करा. So that's it for today. So तुम्ही असं करत आहात का हे नक्की तपासून बघा.
So me Deepa, author of book पैसा आणि श्रीमंती, पापा कहते बडा नाम करेगी बेटी हमारे ऐसा काम करेगी, प्रारंभ प्रारंभ पार्ट टू, प्रारब्ध, which is my real story, माझी खरी स्टोरी आहे. या सगळे पुस्तकं तुम्हाला ॲमेझॉनवरती मिळतील. ॲमेझॉनवरती दीपा वंजारे सर्च केल्यावर तुम्हाला माझी पुस्तकं मिळतील. सो स्वतःला भरपूर प्रेम करा आणि खुश राहा. Big smile in your face. Stay tuned. Bye.